खरवली येथून बेपत्ता झालेली करिश्मा पश्चिम बंगाल येथे सापडली. जागृत महाराष्ट्राची बातमी आणि पोलिसांच्या तांत्रिक मदतीनं बेपत्ता महिलेचा लागला शोध. मागील काही दिवसांपासून महाड MIDC हद्दीमधून मुली आणि विवाहित महिला बेपत्ता होत असून यापैकी काही महिला आणि मुलींचा शोध पोलिसांनी घेतला असून काही जण अद्यापही बेपत्ता आहेत. महाड तालुक्यातील खरवली येथून 33 वर्ष विवाहित महिला आपल्या 1.5 वर्षांच्या चिमुरडीसह बेपत्ता झाल्याची घटना काही दिवसांपूर्वी घडली होती. करिश्मा दिनेश सुतार आणि 1.5 वर्षाची अनघा दिनेश सुतार बेपत्ता झाल्याची माहिती जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलनं याबाबतची बातमीही प्रकाशित केली होती. जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातम्यांमुळे यापूर्वी अनेक बेपत्ता महिला आणि पुरुष यांचा शोध लागला असून पोलिसांच्या तांत्रिक मदतीनं आणि जागृत महाराष्ट्र न्यूजच्या बातमीमुळे करिश्मा हिचा तपास पश्चिम बंगाल इथं लागला. नवरा बायकोचं किरकोळ भांडण झालं आणि यावरून करिश्मा हिनं आपल्या चिमुरडीसह घर सोडलं होतं. थेट पश्चिम बंगाल येथील कोलकाता शहर तिनं गाठलं. महाड MIDC पोलिसांनी तांत्रिक सहाय्याच्या मदतीनं करिश्मा हिचा शोध घेतला आणि करिश्मा चिमुरडीसह महाड MIDC police ठाण्यात दाखल झाली आहे. महाड MIDC पोलिसांनी मिसिंग तक्रारीचा तपास पूर्ण केला असून करिश्मा आणि लहान चिमुरडीला पोलिसांनी नातेवाईक आणि मित्रांच्या ताब्यात दिला आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.